रात आली तरी पडले सपान, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गाणं, याचा हात पाठीवर सोनियाची खान, शरमेन नाही कधी झुकली मान, हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळा झाक करून बी दुःख जात नाही र.
जय शिवराय. तर आज 14वा दिवस आहे. आता आपण कंधार किल्ला पूर्ण केला आणि आता साधारण 6 वाजलेत आणि आता आपण चाललो आहे नांदेडच्या दिशेने. आणि आता इथून साधारण 30 किलोमीटर आहे आणि पूर्ण काळोख पडणार. आणि नांदगिरी जो किल्ला आपला म्हणजे त्या ह्या प्रवासातील शेवटचा टप्पा आहे. तर आता आपण लवकर जरी पोचलो ना तरी कसं आहे, सकाळ सकाळी किल्ला करायचा आणि आपल्याला परतीचा प्रवास तिथूनच करायचा आहे नांदेडवरून. तर त्यामुळे आपल्याला मुंबई जाण्यासाठी आपल्याला प्रवास बसने जायचा आहे, त्यामुळे बस मॅक्सिमम संध्याकाळची असतात. तर मध्ये खूप गॅप होणार, त्यासाठी आधी काही करण्यात करता नाही, तरी आपण आता आरामात जाऊ. इथे मुक्काम करू कुठेतरी नांदेडच्या अगोदर आणि सकाळी दुपारच्या आसपास आपण किल्ला करून मग संध्याकाळी मुंबईचा परतीचा प्रवास करू. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय. नांदेड बघा अजून 29 किलोमीटर, पांगरा तांडा 2 किलोमीटर. काय डिस्टन्स काय कमी व्हायचं नावच नाही घेते. काळोख पडत आलं आहे आणि टायमिंग झालं आहे 6, 6:10. काळोख झालेलं दिसतोय ना, मागून गाडी आली तर फ्लॅश पडेल. तर बोर्ड दिसतंय की लोहा 13, नांदेड 24. इकडे काय हॉटेल आहे, तर इकडे चहा नाश्ता भेटलास नाश्ता करू, कारण आपण आता जवळ आलो नांदेडच्या. रात्री आपल्याला स्पीड भेटतो. इकडे थांबू, सायकलवाला जागा इकडे, हॉटेल नांदेडकर. आता 8:50 झालेत आणि आता नांदेड इथून साधारणतः 6 किलोमीटर आहे. आपण पाहू शकतो 6 किलोमीटर गुंडेगाव डावीकडे, नांदेड 6 किलोमीटर सरळ. चला, लाईट लावली आहे मगाशीच, कारण पूर्ण काळोख होता आणि खड्डे तर नव्हते, पण कशाला विनाकारण आपण रिस्क घ्या, तर त्यासाठी लाईट लावून टाकली, टेन्शन नाही.
आता काय उद्या चार्ज करायची गरज नाही, उद्या आपण कदाचित गाडीत असू, बसमध्ये. भेटू मुंबई. 14 दिवस मुंबईपासून लांब आहे. MH 02 01 01 तर दिसले, पण 02 खूप वेळा दिसली. आणि बघितलं जरा मुंबई त्याला काय वाटायचं, वेळ मुंबईचे माणसं कसंही असो, पण आपली मुंबई. 9-10 झाले अजून लॉजचा पत्ता नाही. आणि आपण बघा फायनली आपण नांदेड सिटीमध्ये पण पोचलोय. आता त्यांना 1 किलोमीटर समथिंग बाकी राहिलं असेल. तर काय बोलणार, सिटीमध्ये जायचं मग टेन्शनमध्ये काय, सायकल लावायचा प्रॉब्लेम होतो, बाकी काय नाही. आणि तो कसा रशेवल जास्त एरिया असतो. आता लोहा दाखवले इकडून 42, लातूर 143. लातूर आपण मागे टाकले कधीच. ओहो, नागपूर 342 राईट. अपन को जाने का भाई सीधा सीधा बोलेगा तो एकदम सीधा. अभी तक अपने को एक भी लॉज मिला नहीं है, अभी कैसा होगा क्या होगा मालूम नहीं, क्योंकि गूगल मैप पे इतना सारा दिखाया था, अभी तक एक भी नहीं दिख रहा है. दिखेगा तो लाइन से दिखेगा. अपने को वो जल्द से जल्द फटाफट चाहिए स्टे करने के अपने बजट में. आणि गावोगावी वृक्षारोपण, गड संवर्धन, पर्यावरण संवर्धन त्याकडे पण काम करतोय. हा कॅमेरा. आता आपण नांदेडमध्ये आलो असता बऱ्याच ठिकाणी आपण रूम बघत होतो, पण रूम कुठेच भेटायला तयार नाही आणि काही काही ठिकाणी प्रमाणाच्या बाहेर लूट चाललेली, तर काय कळत नव्हतं आणि 10:30 वाजून गेलेले. तर हे दीपक रोडा हे इथेच राहिलं, तर ह्यांनी आपल्याला रूमची अरेंजमेंट करून दिली.
हाँ चलो पण भाऊ भाऊ गण्या मामा. हाँ, खाना लेके आ रहा हूँ.
आणि शिवकार्य म्हणजे आपण कधी कोणाला विचारलंच नाही, म्हणजे देव समोरून चालून येतो.
आप हो गया रेडी, मैं पार्सल कर दिया. नाही, देव नाही, देव ते मोठा आहे.
हां नाही, देव समोरून नाही सांगतोय, कारण लाईफमध्ये असा बराच वेळा असा अनुभव झाला आहे आणि प्रत्येक वेळेला ते सहज भेटले योगायोगाने, मग म्हणजे पोलीसवाले भेटले, ते बोलले नाही तुम्ही यांच्याबरोबरच जा, तुमचं काम करतील.
हां हां.
तर त्यांनी एका ठिकाणी आणलं आहे या हॉटेलमध्ये. तर मी त्यांना बोललो जास्त गुरु इन आहे, तर प्रॉपर नाशिक स्टेशन जवळ रोडच आहे, सॉरी नांदेड स्टेशन रोडजवळच आहे.
गुरु आहे, हा. नाशिक नांदेड. नांदेड हां.
तर त्यांनी जे सहकार्य केलं तर खरंच मनपूर्वक धन्यवाद. आणि असंच शिवकार्य असंख्य शिवभक्तांचे हातभार लाभो हीच शिवचरणी प्रार्थना. जय शिवराय. जय शिवराय. आज 15वा दिवस आहे आणि काल रात्री आपण नांदेड सिटीमध्ये, नांदेड शहरामध्ये मुक्काम केलेला. दीपक रोडा यांनी जे आपलं सहकार्य केलं ते उत्स्फूर्त आहे आणि त्यांनी खरंच मनपूर्वक धन्यवाद. तर आता आपण निघतोय नांदगिरी किल्ल्यासाठी. तर जय भवानी, जय शिवराय. प्रवासात भेटू. तयारी झाली आपली, ही आपली कालची रूम होती. आपण नांदेड सिटीमध्ये आलो आहे. आयटम बघू शकतात. तर आता आपण पुरी भाजी घेऊ. सायकल आपण त्या हॉटेलच्याकडेच लावली आणि तिथून आपण मग नांदगिरी किल्ला करून मुंबईसाठी बघू. आणि जे काल आपला गायकवाड भेटलेले तर त्यांना सांगितलं रूमसाठी मुंबईला गाडी जाणार आहे गाडीसाठी बघायला, तर त्यांना मग थोड्या वेळाने फोन करू, कारण नांदगिरी किल्ला इथून जवळच आहे. तर ठीक आहे, आपल्याला आवडत नाही सगळं दाखवायला वगैरे, आता इच्छा झाली म्हणून दाखवायला घेतलं. आपण या हॉटेलमध्ये थांबलेलो, हे हॉटेल आहे हॉटेल गुरु इन लॉजिंग. तर सायकल आतमध्ये लावली आहे, काढूया आणि निघूया. चला, तर आपण नाश्ता वगैरे करून 10 वाजलेत आणि आता आपण 10 वाजता निघालो आहे. लॉजचं 9:30ला सोडलं. काल रात्री पण जेवलो नव्हतो, माझा नाश्ता चांगला दाबून केला आणि मस्त बघितलं 15-15 रुपयाला, 15 रुपयाला खिचडी, 15 रुपयाला काय बोला त्याला बालुशाही. आणि मुंबईमध्ये काय रेट असं माहिती आहे ना, तर मुंबईत 15 रुपयाला वडापाव मिळतो तुम्हाला ही परिस्थिती. इकडे स्वस्त आहे असं खाण्याचे आयटम वगैरे. तर काल लॉजच्या भानगडीत आपण 2.5 किलोमीटर पुढे आलेलो, तर आता आपल्याला परत मागे जायचं आहे. जय श्रीराम. हे केळ्यांचे खांब बघा किती आहेत, असे मुंबईला कधी एवढे बघितले पण नसतील जे इथं विकायला आले आहेत. तर इथून आपल्याला GPS प्रमाणे लेफ्ट घ्यायचं आहे. गल्ली आहे नांदेड, इथे सर्व जाती जमातीचे लोक राहतात आणि मागच्या गलीत पूर्ण गारमेंट्सचं दुकान होते मोठमोठे. थोडं शहरी लोक येते, पण आपण साधारण मुंबईपासून साधारणतः 750-750 किलोमीटर दूर आहोत. तर आपण किल्ल्याजवळपास पोहोचलो आपण. देगलूर नाका सरळ, केळी मार्केट डावीकडे, चौफाला सरळ, नावघाट राईट, किल्ला पण राईट. इथं आपल्याला राईटला जायचं आहे. हा किल्ल्याचा एंट्रन्स आहे, आपण बघू शकतो.
माझं राजेश डाकेवाड.
राजेश टाकीवार, तुझं दादा ढालकरी.
सागर ढालकरी. प्रदीप टाक. पियुष चौधरी.
हे नांदगिरी किल्ल्याचे किल्लेदार आहेत.
हे पूर्ण आमचे हा किल्लेदार.
अमोल वागतकर.
नाव
अक्षय ठाकूर.
ऐतिहासिक सोपं नाही.
हा बुरुज आहे. जाणता राजा सेटमध्ये जसे दोन बुरुज दोन साईडला असतात, तर इकडचा हा एक बुरुज आहे, तो बुरुज आहे आणि हा मधला जो आहे पॅच, हे पूर्ण खाली पायऱ्या आहे.
बरोबर, त्या हिशोबाने पायऱ्या आहेत.
म्हणजे तो जो आम्ही आता सेट बनवला, भविष्यात तिथं आम्ही एखादा प्रोग्राम जर घ्यायचा असला तर घेऊ शकतो.
बरोबर आहे.
आणि तिथून जर पाहिला तर जाणता राजाचा जो सेट आहे तसा हा सेट, म्हणजे दोन साईडला दोन बुरुज आणि इथून
सेम दिसतो अगदी हुबेहूब.
आणि हा जो नदीचा व्ह्यू आहे आपल्या किल्ल्याला, नंदगिरी किल्ल्याला, गोदावरी काठचा हा किल्ला आहे. तर नदीच्या व्ह्यूमुळे आपल्या किल्ल्याला एक नवीनच असं आकर्षक असं वैभव प्राप्त होतं आहे. तर आपण तिकडून किल्ला बघूया. किल्ल्याचं 100% वरचं काम स्वच्छतेचं केलेलं आहे. आता आपल्याला जास्तीत जास्त निधी मिळून आपण परत कसं संवर्धन करता येईल.
तुमचा रजिस्टर्ड असा अकाउंट नंबर आहे काय, म्हणजे तुमच्या प्रतिष्ठानच्या नावाने?
आता आपला किल्ल्याचा ग्रुप जे आहे ते रजिस्टर नाही आहे सध्या.
ते आपण सर्वांनी ॲक्सेप्ट करता येईल, काही प्रॉब्लेम नाही.
ॲक्सेप्ट करू.
चालेल, ठीक आहे.
आमच्या ज्या किल्लेदार ग्रुपचा जो अध्यक्ष आहे जयेश भरणे आहे, तर त्याचा नंबर आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू.
बरोबर, हां चालेल,
जे काही तुम्हाला निधी द्यायचा ते तुम्ही टाकू शकता आणि त्याचं पूर्ण आम्ही ऑडिट करून सगळ्या गोष्टी करता.
ठीक आहे, चालेल चालेल, ठीक आहे ना, कारण बऱ्याच अशा गडकिल्ल्यांना गरज आता.
हां हां
आज या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब आले होते, त्यांनी किल्ल्याची पाहणी केली.
हां,
त्यांनी त्यांच्यातर्फे शासनातर्फे जेवढं काही प्रयत्न करता येईल तेवढं करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि त्या व्यतिरिक्त लोकसहभागातून कोणी जर इच्छुक असेल काम करण्यासाठी तर आम्ही त्यांनाही आवाहन करतो की त्यांनी जे काही त्यांच्याकडून होईल तेवढं त्यांनी करावं.
यथाशक्ती चालेल.
त्या कंधारच्या किल्ल्याला हा दरवाजा जोडतो.
म्हणजे इथून तिथपर्यंत.
कंधार, हां, कंधार, माहूर आणि नांदेड हे जोडण्यासाठी हे भुयारी मार्ग तो आहे. त्या लोकांना पाणी वगैरे जे लागायचे जाण्यासाठी तर ते इथून ह्या दरवाजातून उतरून पाण्याची वगैरे व्यवस्था करायचे.
बरोबर. आता दरवाजे बुजले आहेत का आहेत चालू?
आणि आहे आहे आतमधले बुजलेले आहेत,
आहे आहे
हां.
पण हा आहे समोर
दरवाजा आहे किल्ल्यावरची पाण्याची
निजामकालीन
Office of the
water सप्लाय.
हे ऑफिस होतं. इथं office of superintendent, हां, वॉटर वर्क्स यांचं हे ऑफिस होतं.
superintendent water works.
आणि कार्विंग करून, म्हणजे हे कार्व करून नाव टाकलेलं आहे तेव्हाच, म्हणजे फार पुरातन नाव आहे.
Okay.
इथं पण आहे बघा, हे बघा, stock water plant, plant stock materials.
आणि पाणी सप्लाय कोणता? गोदावरीचंच.
हा, इथं मध्ये आपण मशिनरी आहे, तुम्हाला दाखवतो आम्ही.
पाणी गोदावरी.
ओके सर.
आपल्याकडे नाही क्रिस्टल क्लिअर पाणी.
स्वयंपाकघर जे म्हणतात ना, स्वयंपाकघर आहे, स्वयंपाकघर,
मध्ये जा ना, मध्ये जा ना.
हे निजामशाहीतील आपण स्वयंपाकघर बघू शकतो.
किचनचं स्ट्रक्चर वाटतंय.
स्वयंपाकघर.
ही चिमणी आली एक प्रकारे. हा दूर जाण्यासाठी मार्ग केलेला.
हा शिजायचं.
तिकडं तर लई चांगले चांगले दगड आहेत सर, असे कोरीव आहे त्याच्यात.
खाली पण आहे.
बरोबर आहे.
साबीत दगड आहे लावायचं.
ते व्हिडिओ सर्व हे पाठवलास की नाही आपला व्हिडिओ ओरिजिनल?
हे पुष्करणी आहे. हे निजामशाहीतील कारंजे आहेत ना.
हे निजामकालीन कारण जे आहेत त्याचे स्ट्रक्चर बघू शकता. हे जुनं स्ट्रक्चर आहे सर्व, ते अजूनही जसं तसं साबूत आहे.
कलर खाली मारला असेल.
हम्म
रंगरंगोटी.
हम्म
त्याला 5 बुरुज आपण पाहू शकतो. हे तटबंदी आहे आणि जी झाडं वाढलेली तर नांदगिरी किल्ला हे येथील प्रतिष्ठान आहे. ते वेळोवेळी गडकिल्ले संवर्धनासाठी कार्य करत असतात. हे पॉयझन टाकून सुद्धा परत राहणं उगवलं ते.
हा, करणार आहे ते आपण. ह्याच्यापेक्षा खूप मोठे मोठे झाडं होते, एवढे झाडं होते इथं.
नाही ते बघून कळतं ना कटिंग केलं ते.
हा, सगळं झालेलं आहे आता साफसफाई. खाली पण इथं यायला चान्सच नव्हता तुम्हाला, पाहिलं असते दाखवले असते मग तुम्हाला.
ही तटबंदीचाच भाग आहे ना, ढासळून गेला तो.
हा हा, ढासळलेलं आहे.
आणखीन भाग आहे हा, पूर्ण काम करणं बाकी आहे ते. हे बुरुज बघा ढासळलेले.
हो ना, हो ना.
हे पूर्ण किल्ल्याची जागा आहे. आता हे नंतर का बनलेलं आहे यांनी.
आणि आपण बघतोय बरेच गड किल्ल्यावरती अतिक्रमण झालेलं आहे.
हा.
तर त्या प्रकारे येथेही अतिक्रमण झालेलं आपण पाहू शकतो. त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं हा फक्त एकमेव असा योग्य पर्याय. आता आपण शर्मा ट्रॅव्हल बघत होतो मंड्यामध्ये, तर आपल्याला तिकडे गाडीची सोय झाली ना. तर हे गायकवाड आहेत, ते काल रात्री पण भेटलेले, तुम्ही बघितलं असाल. तर यांनी आपली गाडीची एक अरेंजमेंट करून दिलेली अमालमध्ये. तर आता आपण तिथे चाललो आहे, तिथून मग आपण मुंबईचा परतीचा प्रवास करू. त्यांनी जे सहकार्य केलं काल रात्रीपासून आतापर्यंत ते उत्कृष्ट आहे आणि खरंच धन्यवाद आहे यांचं कार्याला. तर जय भवानी, जय शिवराय.
हा, जय भवानी.
नमस्कार. आता साधारण 4:15 झालेत, तुम्ही बघू शकतात. तर आता आपण लातूर फाट्यावरती आहे नांदेड येथील. तर इथून आता आपण ही बसने आता आपण आता मुंबईला चाललो आहे. तर सायकल वगैरे लोड केव्हाची झाली आहे आणि 5-5:15ला इथून निघेल. तर हा सगळा योगायोगाचा भाग आहे. आणि काल आपल्याला एक लातूर फाट्यावर भेटलेले गायकवाड म्हणून, त्यांनी आपली सोय करून दिली. नाहीतर हे आम्हाला ट्रॅव्हलवाले ऐकत नव्हते. तर असंच कळत नकळत का होईना कोण ना कोण सहयोगच येतात आणि समोर आणि आपलं कार्य सिद्धीस नेतात. तर आपण इथून उद्या आपण मुंबईला पोहोचू. तर पुढील प्रवास लवकरच होईल. तर तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय आणि लवकरच भेटू नवीन प्रवासात.